या ठिकाणी आपलं महानगर यांच्या वतीनं मानिनी स्वयंसिद्धा पुरस्कार 2024 या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहोत. या ज्यांच्या हस्ते या स्वयंसिद्धा मानिनींना पुरस्कार या ठिकाणी वितरण झालं आहे ते आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आजचे प्रमुख अतिथी आणि ज्यांचा मी खरं तर त्यांना आल्या आल्या भेटलो तर मी तुमचा फॅन आहे, पद्मश्री तात्याराव लहाने. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं आणि आपण त्यांचं भाषण ऐकलं त्या रागिनी, डॉक्टर रागिनी पारेख मॅडम, त्याचप्रमाणे नाशिकचे जिल्हा शल्यचिकित्सक आणि लहाने सरांनी त्यांचं फार तोंड भरून कौतुक केलं असे doctor Charudattji Shinde sir, Lakhe madam, Sawant साहेब, भोसले साहेब आणि तुमची सगळीच टीम. खरं तर लहाने साहेब, माझा आज सुपा एवढं काळीज झालं. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नित्ताविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले, असं त्या काळात महात्मा ज्योतिराव फुले हे म्हणाले होते. आणि ते करीत असताना त्यांनी सावित्रीला शिक्षण दिलं, स्वतःच्या पत्नीला शिक्षण दिलं, स्वतःच्या पत्नीला अगोदर शिकवलं आणि म्हणून ती मुलींची पहिली शाळा काढू शकली आणि म्हणून मुली शिकल्या. मला असं वाटतं की त्या मुली आत्तापर्यंत इतक्या शिकल्या की आपल्या महानगरने त्यांचं कौतुक करावं. त्यांच्या क्षेत्रामध्ये, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. मला असं वाटतं की ती त्यांची पुण्याई आहे, परंतु त्यांचा वारसा सावंत साहेब आपण त्यांच्यापेक्षा काही कमी नाही. तो वारसा आपण अव्याहतपणे चालवता आहात. सावित्रीबाईला जितका आनंद झाला असेल तितक्यापेक्षा जास्त आनंद मला असं वाटतं की आम्ही त्यांचे आई वडील म्हणून आमच्या लेकीचा आमच्या डोळ्यादेखत सन्मान होतो आहे आणि तो सन्मान करणारं या जगात कोणीतरी आहे आणि ते आपलं महानगर आणि तात्यासाहेब लहाने आपली सगळी टीम.
डॉक्टर साहेब, मी आपल्या आतापर्यंत जितके भाषणं आहेत तुमचे आणि तुमचे बंधू विठ्ठलराव लहाने यांचे ऐकलेले, युट्यूबवर ऐकलेले आहे, त्याचं निम्मा अधिक माझं तोंडपाठ झालेलं आहे. खरं तर हल्ली ज्याच्या पायाजवळ जाऊन नतमस्तक व्हावं असे पाय हल्ली शोधून सापडत नाही. ज्या संस्थेबद्दल, ज्या याच्याबद्दल कौतुक करावं अशा संस्था किंवा असे आपल्यासारखे, मला असं वाटतं की एक वृत्तपत्र त्याचं काम बातम्या छापणं, त्या समाजापर्यंत पोहोचवणं, इतक्या लिमिट, इतक्या याच्यापुरता मर्यादित न राहता आपण सुद्धा समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते अशा समाजाचं देणं लागतो की ज्याने समाजामध्ये आपलं स्वतःचं काम करता करता त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलंच मिळवलं, पण त्याच्यामधून समाजाचं भलं करता आलं आणि ज्यांनी ज्यांनी समाजासाठी इतकं मोठं योगदान दिलं त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप आपण या ठिकाणी दिली. मला असं वाटतं की आपण जरी 10, 15, 20 जणांना या ठिकाणी हा पुरस्कार दिलेला असेल, परंतु प्राथमिक स्वरूपात मला असं वाटतं की तो या नाशिक जिल्ह्यातील, या महाराष्ट्रातील, या भारतातील सगळ्या डॉक्टरांचा सन्मान आहे असं मला वाटतं. डॉक्टर साहेब, कधी कधी असं मलाही वाटतं आणि आपणही म्हणता कधी कधी बा एखाद्या केसमध्ये आपल्याला जर अपयश आलं तर आम्ही काही देव नाही, आम्ही तुमच्यासारखे माणसं आहोत. हे खरं आहे. तुम्ही जर देव नसाल आणि तुम्ही सगळे डॉक्टर आहेत ना, तुम्हाला आज पुरस्कार मिळालाय, तुम्ही सगळे जरी देव नसाल पण देवाची शपथ घेऊन सांगतो की देवापेक्षा तुम्ही कमी सुद्धा नाही. एका ग्रामीण भागातून म्हणजे आता मला सावंत साहेब तुम्ही सांगितलं डॉक्टर तात्यासाहेब लहानेंबद्दल, ज्याची शिकण्याची कुवतच नव्हती, 18 विश्व दारिद्र्य घरी, अशाही परिस्थितीमध्ये ग्रामीण भागातला माणूस शहरामध्ये जाऊन तो पद्मश्री मिळवतो, तो डीन होतो, तो हजारो लाखो लोकांना दृष्टी देतो. आपण म्हणतो ना दुनिया धावतो. तुम्ही त्या लोकांच्या जीवनामध्ये वेगळी म्हणजे दृष्टी देऊन त्यांना सृष्टी दाखवली. एवढं मोठं काम तुम्ही या ठिकाणी केलं. खरं तर युट्यूबवर ऐकलंच ऐकलं, पण समक्ष समक्ष तुम्हाला ऐकायचं होतं. आणि याच्यापेक्षा पुढचं मी तुम्हाला सांगतो की मी आमच्या निफाडला शारदीय व्याख्यानमाला दसऱ्याच्या वेळेला असते आणि डॉक्टर साहेबांची मी म्हणजे त्या तीन तीन व्याख्याते असतात, त्यांची तारीख सुद्धा फायनल झाली होती, परंतु अचानक त्यांना काही कामानिमित्त परदेशी जायचं असल्यामुळं त्यांनी स्वतःहून मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की सॉरी, तुमची क्षमा मागतो, मला अचानक काम निघालं, मी पुढच्या वर्षी येईल. आणि आता येता येता रस्त्यानं मी त्यांना फोन केला का डॉक्टर साहेब, मी शिवाजी ढेपले बोलतो, तुमची आम्हाला या दसऱ्याला तारीख पाहिजे. आल्या आल्या त्यांनी सांगितलं की यावेळेस मी नक्की येईल. हे सांगण्याचं कारण असं की आपण एवढ्या संख्येने ऐकलं ना, मी निफाडला हजारो लोकांना ते ऐकवणार आहेत आणि यासाठी ऐकवणार आहेत. तुम्ही नुसते डॉक्टर त्याच क्षेत्रामध्ये तुम्ही प्रबोधन करता असं नाही, परंतु सगळ्याच क्षेत्रामध्ये माणसांनी कसं वागलं पाहिजे, मग ते आहार असू द्या, सामाजिक असू द्या, आई वडील असू द्या, सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही इतके निष्णात तरबेज आहात. आणि ते तुमचं जर ऐकलं, असं म्हटलं जातं की सोनारानंच कान टोचावे लागतात, तुमच्या शब्दाला धार असते, तुमच्या शब्दाला प्रमाण असतो. आणि म्हणून आज एक नवी दृष्टी, नवी सृष्टी ही या ठिकाणी ही सगळी मंडळी घेऊन जाणार आहेत. आणि माउथ पब्लिसिटी म्हणतात ना, तुम्ही मोबाईल बद्दल कालच तुमची क्लिप ऐकली, तुमची जी आहे ना मोबाईलच्या संदर्भामध्ये, खरं तर निश्चित काळजी करण्यासारखे दिवस आहेत. तुम्ही जे सांगितलं ना, हे सगळ्यांनी अनुभवलंय का मलाही कधी कधी असं वाटायला लागलं का हा अँड्रॉइड मोबाईल वापरावा का नाही. आपण ऐकलेलं आहे विज्ञान शाप की वरदान, हे नसेल मोबाईल त्याच्यात, म्हणजे त्याच्यात इतकं आहे, आयुष्यभर आपण शिकत गेलो तरी मोबाईल पूर्णपणे आपल्याला शिकता येणार नाही. परंतु जे चांगलं घ्यायला पाहिजे ते सोडून हल्ली आपण पाहतो की माणसांची जे अनावश्यक आहे, जे वाईट आहे तेच लवकर आकलन केलं जातं आणि म्हणून चांगली गोष्ट सुद्धा नकोशी वाटते. आणि ते मोबाईलचं तुम्ही उदाहरण सांगितलं आहे. जर कदाचित आपल्याला तो चांगला वापरता येत नसेल तर तो वापरला नाही तरी चालेल, असे दिवस आता आलेले आहे. आणि डॉक्टर साहेब, मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की एक दिवस असा येईल की सरकारला कायदा करावा लागेल, मोबाईल किती दिवस वापरावा किंवा काय वापरलं याच्यावर तुमचं नियंत्रण असणार आहे आणि चुकीच्या पद्धतीने वापरला गेला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल, असे शिवाय दिवस सुद्धा लांब नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण म्हणतो ना, मृगजळ आपलं वाळवंटामध्ये वय असेल, थोडं एकच मिनिटात संपवतो की अशाही परिस्थितीमध्ये वाळवंटामध्ये एक पाण्याचा झरा सापडावा अशा प्रकारचं काम आपल्या महानगरकडून हे समाजाला शहाणं करण्याचं काम सावंत साहेब आपल्याकडून होत आहे. म्हणून मी मुद्दामहून या सगळ्या डॉक्टरांचा, त्यांचा पालक या नात्याने आपला आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.